मन मंदिरा गजर भक्तीचा.
भगवान बाबाने ज्या ठिकाणी इंद्रिय ठेचलं त्या रक्ताच्या थेंबातून काय निघाल्या हो? तुळशी निघाल्या. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावून आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत दिशे शांतीची शोभा. भगवान बाबानं ज्या ठिकाणी इंद्रिय ठेचलं त्या रक्ताच्या थेंबातून तुळशी निघाल्या. हे भगवान बाबाचं जीवन आहे. आपल्याला जिथं जाळलं तिथं पुन्हा गांजरे गवत उगवत नाही, हे आपलं जीवन आहे महाराज. मी एकच सांगेल, आजचा दिवस उद्या बदलणार आहे, टेन्शन घेऊ नका महाराज. आज जो आहे तो उद्या दिवस राहीलच असं नाही. म्हणून म्हणतात ना, अदिस जातील दिस येतील, भोग सरल सुख होईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख होईल. कोरोना जाईल, लॉकडाऊन जाईल, अनलॉक होईल, असं म्हणावं लागेल आपल्याला. या आशावादी जीवनात आपण जगा आणि या जीवनाचा आनंद घ्या. म्हणतात आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आपल्या जीवनाचा आनंद सुगंधासारखा दरवळला पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून आनंदी जगा, टेन्शन घेऊन जगू नका. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एक राजा होऊन गेला महाराज. ऐका, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
फूल नाही होता आलं तर चालेल, पण काटे होऊन कोणाच्या रस्त्यामध्ये पडू नका. देव नाही होता आलं तर चालेल, पण देव माणसांना मात्र त्रास देऊ नका. प्रत्येकासोबत एवढं प्रेमानं वागा ना की समजा ही भेट शेवटची आहे, याच्यानंतर आपली भेट होईल का नाही सांगता येत नाही. लक्षात आलं? चांगले चांगले माणसं या कोरोनात सोडून गेली, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतात ना, मिलन सात दिन का था हमारा तुम्हारा, मिलन सात दिन का था हमारा तुम्हारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, मिलन सात दिन का था हमारा तुम्हारा, मिलन सात दिन का था हमारा तुम्हारा. काही क्षणाचं हे जीवन आहे म्हणून दादा जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा. एकमेकासोबत वैर असेल तर या मंडपात सोडून द्या. एकमेकासोबत भांडण झालं असेल, पटत नसेल, कुणीतरी मोठं व्हा, कुणीतरी लहान व्हा आणि या ठिकाणी या मंडपामध्ये सोडून द्या. काही सोबत येणार नाही बघा. आपण प्रेमानं ज्याला चार शब्द बोललो तेवढेच एखाद्याच्या आठवणीत राहणार आहेत. बाकी याच्यापेक्षा काही नाही महाराज. तुम्ही या कोरोनात अनुभव घेता. तर हरिप्राप्ती शिवपाय धरावे संताचे ते पाय, संतावी न प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून संताच्या दर्शनाशिवाय तो भगवंत मिळू शकत नाही. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. म्हणतात ना, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है. हो मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है. वृंदावन की गलियों में मेरे श्याम का ठिकाना है. श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है. हो सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है. तारों की झिलमिल में मेरे श्याम का ठिकाना है.
श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, सोमा तेरे मिलने का जालना ठिकाना है. लक्षात ठेवा, भगवंताच्या प्राप्तीचं साधन जर काय असेल तर संत संगत आहे. विठ्ठला विठ्ठला. म्हणून महाराज म्हणले संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संताच्या दर्शनामुळे हा लाभ माझ्या जीवनामध्ये मला झाला. काय लाभ झाला? तो भगवंत मी जोडला, मिळवला, प्राप्त केला. लोक म्हटले महाराज जोडलेला देव तुम्ही ठेवला कुठं? जिथं भाव आहे तिथं देव आहे. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, देवाशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आ मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारातला भाजीपाला नाही, अंतकरणामध्ये भाव असणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
पांडुरंगा
पांडुरंगा
विठ्ठल पांडुरंगा,
ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
माझा माझा माझा
माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी
विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, मी माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठला. माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठला.
शरीरासाठी जसं जेवण गरजेचं आहे तसं आत्मसुखासाठी भजन गरजेचं आहे. म्हणून म्हणतात ना, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी ग्रामपंचायतची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती आशा त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, तुला गोडी अभंगाची, तुला गोडी अभंगाची.
कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची. आपल्याला भजनाची गोडी लागणं गरजेचं.
मन मंदिरा गजर भक्तीचा.